चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
वठार येथे पतीने केलेल्या मारहाणीत पत्नीचा मृत्यू, चारित्र्याच्या संशयातून कृत्य, गुन्हा दाखल. वठार तर्फ वडगाव येथे चारित्र्याच्या संशयातून चार दिवसापूर्वी खुनी हल्ला करण्यात आलेल्या पत्नीचा बुधवारी उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या प्रकरणी वडगाव पोलिसात पतीविरोधात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. पतीने पत्नीला डोक्यात मसाला वाटण्याचा वाटण्याचा दगड घालून जखमी केले होते. आयेशा सलमान पटेल, वय सव्वीस, राहणार वाठार, तालुका हातकणंगले असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. पती सलमान उमर पटेल याच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. याबाबत अबू गुलाब मुल्ला, राहणार तासगाव, जिल्हा सांगली यांनी फिर्याद दिली. मुल्ला यांची इचलकरंजीतील मेहुणी झहरा जहारा उमर पटेल याचा मुलगा सलमान पटेल याचे आयेशा मुल्ला बरोबर पंचवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये लग्न झाले होते. सलमान उमर पटेल, राहणार वाठार, हा शिरोली एम I D C येथे नोकरीस आहे. लग्न झाल्यापासून उमर हा स आयेशाला चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करीत होता. शनिवारी दिनांक बावीस दुपारी दोघात भांडण झाले. रात्री साडेबारा वाजे वाजेच्या सुमारास खोलीत आयेशा मोठ्याने ओरडत होती. अचानक ती गप्प झाली. तिच्या शेजारी मसाला वाटण्याचा दगड पडलेला होता. सी पी आर रुग्णालयात दाखल केले. शनिवारी पहाटे चार वाजता मेहुणी जहारा जहारा हिने आयेशा बाथरूममध्ये पाय घसरून पडली आहे असा फोन करून निरोप दिला. त्यानंतर माहेरचे नातेवाईक तत्काळ सी पी आर रुग्णालयात आले. बुधवारी उपचार सुरू असताना आयेशाचा मृत्यू झाला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.